बऱ्याचदा बोललं जातं की कधी मृत्यू येईल सांगता येत नाही. त्यामुळे नियतीसमोर कुणाचं काही चालत नाही. आपल्यासोबत असणारी व्यक्ती अचानक या जगातून निघून जाते आणि आपल्याला धक्का बसतो. काही लोकांनी आयुष्यात खूप कमी वयात मोठं यश मिळवलेलं असतं, पण त्या यशाचा अनुभव दुर्दैवामुळे त्यांना घेता येत नाही. सध्या अशीच एक हृदयद्रावक घटना कर्नाटकमध्ये घडली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. कर्नाटकच्या हसन जिल्ह्यात रविवारी एका भीषण अपघातात सव्वीस वर्षीय I P S अधिकारी यांचा मृत्यू झाला. पहिल्यांदाच नोकरीवर रुजू होत असताना त्यांचा अपघात झाला, अशी माहिती पोलिसांनी दिली. मृत अधिकारी हर्षवर्धन यांचे मध्य प्रदेशातील असून ते दोन हजार तेवीस बॅचचे कर्नाटक कॅडरचे I P S अधिकारी होते. रविवारी संध्याकाळी हसन तालुक्यातील कित्ताने गावाजवळ त्यांच्या गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात घडला. टायर फुटल्यानंतर चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका घराला आणि झाडाला धडकली, अशी माहिती पोलिसांनी दिली. हर्षवर्धन हसनकडे होलेनरसीपूर येथे प्रोबेशनरी सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार स्वीकारण्यासाठी जात होते. त्या प्रवासादरम्यान हा दुर्दैवी अपघात झाला. सध्या त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र खळबळ उडाली आहे.